राष्ट्रवादीच्या बैठकीत बोलताना अजित पवारांनी आणखी एक वक्तव्य केलंय. राज्यसभेची जागा साताऱ्याला मिळणार, अजित पवारांनी हे वक्तव्य केलंय. राष्ट्रवादीच्या बैठकीमध्ये अजित पवारांनी हे वक्तव्य केलं. राज्यसभेची जागा साताऱ्यालाच मिळणार असा विश्वास अजित पवारांनी राष्ट्रवादीच्या मुंबईतल्या बैठकीमध्ये बोलून दाखवला.
मी आधीच सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतो, सगळ्या नेते मंडळींच्या साक्षीनं सांगतो की त्याच्यामध्ये सातारची जागा जी घेतलेली आहे राज्यसभेची, ती सातारा जिल्ह्यालाच दिली जाणार आहे. ही गोष्ट देखील आपण लक्षामध्ये घ्या, नाहीतर मग पुन्हा बाकीचे इतर जिल्ह्यातले मग आले ना जागा तर द्या ना, ते आम्हाला द्यायला काय हरकत आहे. तसं काही होऊन देऊ नका. हे पहिलं प्रफुल्लभाई तुम्हालाही आठवत असेल ते ठरलेलं आहे आणि सुनीलजी तुम्हालाही माहिती आहे.